भुसावळ येथून सुरतला जाणाऱ्या रेल्वेच्या बाथरूममध्ये अल्पवयीन मुलीवर अज्ञात संशयिताने बलात्कार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी भुसावळ रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल असून गंगापूर पोलिसात वर्ग करण्यात आला आहे. पीडितेच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार गेल्या 16 सप्टेंबर रोजी ते ट्रॅव्हल्सने नाशिकवरून सुरतला कामधंद्यासाठी पत्नी व मुलीसह जात होते. त्यावेळी मुलीच्या पोटात दुखू लागल्याने ते उपचारासाठी सुरतच्या शासकीय रुग्णालयात गेले असता वैद्यकीय तपासणीत पीडित मुलगी 5 महिन्यांची गर्भवती असल्याचे समोर आले. या संदर्भात पीडितेला विचारले असता 5 ते 6 महिन्यांपूर्वी आई वडिलांसह पीडिता बसने भुसावळ येथून रेल्वे सुरतकडे जात होती. त्यावेळी पीडिता रेल्वेच्या जनरल बोगीतून बाथरूममध्ये गेली असता त्यावेळी मास्क लावल्याने अज्ञात संशयित बळजबरीने बाथरूममध्ये घुसला आणि त्याने तिच्यावर अत्याचार केल्याचे तिने सांगितले. या प्रकरणी भुसावळ रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोक्सो व बलात्कार प्रकरणी गंगापूर पोलिसात सदरचा गुन्हा वर्ग झाला आहे.